नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर चार पाच वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. धुळे मार्केटमध्ये आपल्याला मित्रांनो म्हशींचा बाजार, बैलांचा, गायींचा, शेळींचा आणि कोंबडींचा बाजार भरतो. बाजार चांगला आहे. सध्या बैल पोळ्यानंतर बरेच शेतकरी बांधव जोडे विकून टाकतात. बाजारामध्ये भरपूर जोडे आलेले आहेत, पण जरा गिरेक कमी मित्रांनो, कारण पावसाचं प्रमाण पण कालपासून कंटिन्यू चालू आहे. तर आपण आलोय धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला. तर यांची जी खरेदी असते मित्रांनो, बेले बाजार किंवा लासूर स्टेशनची खरेदी असते. आज यांच्याकडे तीन जोडे आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून तिघी जोड्यांच्या किमती वगैरे कव्हर करणार आहेत. यांचा व्यवहार चांगला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मधु अण्णा यांची दावण असते. शेतकरी बांधव कधी पण आला तरी तुम्हाला टॉपच्या जोड्या भेटणार आहेत. व्यवहार मित्रांनो उदार व्यवहार होतो. इशारा द्या, दोन दिवसात तुम्हाला गॅरंटीच्या जोड्या भेटणार आहेत. दोन दिवसात आपण पैसे द्या तुम्ही. आता तिघी जोड्या एकदम टॉपला आहेत या ठिकाणी. चांगल्या जोड्या आहेत, व्यवहार चांगले आहेत आणि जोड्यांची गॅरंटी बाई माणसाची संपूर्ण असणार आहेत. तसं आपण मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असो. ज्या पण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोड्या खरेदी करायच्या असेल गॅरंटीच्या, तर अण्णांशी एकदा संपर्क साधून जोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. शेतकरी बांधवांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आता एंट्री मारलेली मित्रांनो. तर यांच्याकडे आता तीन जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
तीन जोडे आणलेले सहा.
तीन जोडे आणलेले आहेत. सध्या बाजार कसे भरतायत आपले?
जरा मंद आहे बाजार.
जरा मंदी आहे बाजार आता सध्या, बरोबर.
हां,
तर आपल्याकडे आता तीन जोडे आहेत, तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
एक रुपयावर होतो ना, झोपून पैसे द्या.
एक रुपयावर व्यवहार होतो, झोपून पैसे, आणि आपली प्रॉपर दावण असते या ठिकाणी.
हा, इथंच
शेतकरी बांधव कधी पण आला तरी आपल्याकडे जोड्या भेटणार आहेत, बरोबर.
पहिले
तर एक नंबर जोडी काय किंमत आहे?
एक लाख वीस हजार
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
काही मागणी वगैरे कोणी?
हा, ऐंशीला मागून राहिले.
ऐंशी पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली मित्रांनो. दाताला कसे त्यांना हे?
करदाते
दाताला एक करा जातात. काय गॅरंटी असणार आहे मान्ना?
मार्के आबाशा सर्व कामाची गॅरंटी
बरोबर, कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत, बाई माणसाची संपूर्ण आहेत. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो आणि जोडीमधून फोडून पाहिजे तर फोडून पण होतो आपल्याकडे, बरोबर.
होतो होतो.
उदार व्यवहार होतो आपल्याकडे, दोन दिवस आपलून पैसे. ही जोडीचे
याचे बी एक लाख वीस हजार
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये याचे पण कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दाताला हे दोघी दाताला हे सहा सहा दात आहेत.
सहा सहा आहे.
काय गॅरंटी आहे यांची?
सर्व कामाची गॅरंटी, मार्के आबाशा सर्व.
बरोबर, मारक्या पैशाची, कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. इसारा द्या तुम्ही, दोन दिवसात आपलून पैसे द्या, एवढी गॅरंटी असते. कारण जोडी संपूर्ण कामाला चालते आणि कामाची गॅरंटी पूर्ण असणार मित्रांनो. ही बाजूची
यांची एकदा
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे, बरोबर.
हम्म,
आणि व्यवहारामध्ये याची पण कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त ये करदाते.
दाताला यांना आहे दाताला एक करदाते मित्रांनो. जोड्या पण चांगल्या आहेत, तीन जोड्या आणलेल्या आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला एक करदात आहेत. कामाची गॅरंटी बाई माणसाची संपूर्ण असणार आहेत. तिघी जोड्या चांगल्या आहेत, टॉपल्या जोड्या आहेत मित्रांनो. आणि भरपूर जोड्या यांच्या असतात. आणि मग बाजार मंगळवारी असो, आडे दिवस जर आले तर त्यांच्या समोर शेडमध्ये बैल बांधलेले असतात. तुम्ही कधी पण या, चोवीस घंटे या ठिकाणी तुम्हाला जोड्या भेटणार आहेत. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरं. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोड्या खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तुम्ही कधी पण या, चोवीस घंटे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असे. तुम्ही या आणि जोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
तो दोन कमी चाळीस दिली.
दोन कमी चाळीसला व्यवहार झालेला आहे. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
मार्के पैशाची गॅरंटी, काढायची जिम्मेदार नाही त्यांची, तर मार्के पैशाची जिम्मेदार सगळी फुल गॅरंटी घ्या.
मार्के पैशाची गॅरंटी. बरोबर. मार्के पैशाची कामाची गॅरंटी वगैरे आहे याची संपूर्ण. घेणार तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
श्रावण भाऊ, नांदेड.
कुठले राहणार आपण? नांदेडचे आहेत. दोन कमी चाळीसला व्यवहार झालेला आहे.
ते बाबा मध्ये
तुम्ही मध्यस्थी तुम्ही आहेत. तुम्ही व्यवहार करून दिलेला आहे. बरोबर. व्यवहार कसा वाटला यांचा?
चांगला वाटला.
व्यवहार चांगला आहे. तुम्हाला गावरान बी भेटलेला आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत.
हो.
मार्के बशीचे हे मालक असणार आहेत.
फुल गॅरंटी.
बरोबर. बांधव ना, हे गावरान जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहेत. आलेले शेतकरी बांधव आता एक सिंगल मागताय वाटतं, ते चालू आहे. सिंगल मागताय का ते?
काय सिंगल
हा एक सिंगल इकडचा. कुठले ते घेणार आहेत? पाठवून द्यायचे मामाच्या गावाचे का?
मामाच्या गावाच्या पुढे.
त्यांच्या त्यांच्या बैल देऊन मागताय का ते?
नाही नाही, कुल्ला मागते पस्तीसला मागते, पस्तीस.
नाही. खुल्ला का?
कुठले आहेत ते?
पस्तीस हजार.
नांदेड.
नांदेड.
नांदेडचे आहेत ते.
मामाच्या गावाजवळचे ना.
आपला हा पाठवून द्यायच्या पुढे नांदेड.
हो हो हो, नांदेड.
बरोबर. हा एक सिंगल मागताय मित्रांनो तो.
बैल बी ना बाबा पहिला
हे इकडचा हा मागताय.
गावरान आहे. वेगळे दादा पाड्या ना तो दादा. काय बरं बाबा, त्यांनी झटका ना.
चांगला बैल ना.
व्यवस्थित मागून घ्या, ते बी जोड फोडून देताय तुम्हाला.
मला बैल मी जातो घरचे खूप बांधेल ट्रॅक्टरवर काम
बाबा कामे गण शेत पण करणार नाही शेत बाबा, हे सांगा तुम्ही कामे गण शेत
तुम्हाला जंगल असाच बैल लागला.
नाही नाही हो, पाहिजे ती गई काका, ते कोणी नाही करत जाता. ते आम्हाला सारखं बरं विषय नाही राहिला. तो आरो आराम काम करा. चांगला बैल ना बाबा, तो बैल जरी आला बाबा, बरोबर आहे का माहिती बरोबर आहे का नाही? तुम्ही बी कडे जोडी मागणार ती बी ना चालू पण बैल नाही. मग तुम्ही सांगा कुठे म्हणजे एवढं धंदा नाही कोण तुम्ही झाले उत्सवाचे का म्हणजे का ते पोरांना काय बोलू दे काही गाणे काही केला बुवा बसला बस काहीतरी सगळा मोका मोका यावर शेव पस्तीस का म्हणा तुमच्या पंचेचाळीस बोलले दोन्ही दोन सहावी सांगा ना.
बरोबर ना.
बाकीचे
सेट करून घ्या हो, व्यवस्थित
पस्तीसला मा
ते कमी मागताय ना दादा,
करून घ्या.
अहो शेतकरी लोक आहेत ते, दे टाका ना थोडाफार.
कमी मागताय ना, आपल्याला बी घ्यायला नाही तो.
किती म्हणताय तुम्ही?
पस्तीस म्हणताय, मी पन्नास म्हणतो, पंचेचाळीस सांगतो.
त्यांना बी भाडं आहे, व्यवस्थित करून घ्या.
आपल्या भाडं थोडं आपण बी सांगता करू आपण.
हो
शेतकरी लोकांना देऊन टाकायचं.
घ्या, कमी जास्त करून देऊन टाका.
द्या करून घ्या व्यवस्थित.
करा पाहुणी.
बोल बाबा, बोल असं म्हणणं चला
द्या हो, करा.
या तुम्ही व्यवस्थित मागून घ्या हो, ते पण व्यवस्थित करून घेतील.
बोला. आप मोका थोडा काका काय बैल
करा एक शब्द बोलून घ्या तुम्ही बी, करून टाका व्यवहार.
धंदे की मागा गावरान बैले.
वस्तू चांगली वस्तू.
बाबा फक्त वस्तू पहा.
अरे बरोबर आहे, तुम नाव लेणं का कशाला बैल आहे का?
अरे नाव ना दादा, पण धन्ना रुपयाने लई ना तुम्ही. आवले जा मग हजार पाचशे कम दिले तू.
सांग्या
दोन महिना बारी टाकले.
हा म्हणजे ना जोडी पुढे आहे.
आवले जे जाऊ द्या तिथला रुपयाला तुला काही कमी जास्त तिथला नाही, तुम्ही मागणार तिथला नाही जा.
नका मग तुम्ही इच्छा नाही तर काय येईल.
इच्छा नाही बाबा, इच्छा पूर्ण गाडी नेर बाधा पुढे नेर बाधा ना इच्छा.
बैल बी चांगला आहे, गावरान बैल आहे, पोलीस मागे राहणार.
चांगला बैल बाबा, चांगला वस्तूला पैसा काका, दुसरं काही नाही.
आम्ही बैलाची किंमत
तुम्ही फक्त बैल तुम्ही आखली जे का मग सांगितलं काका बैल काय शे बा
हा
बरं जाऊ दे बुवा, नाही ना गोटे मग पैसा पुढे नाही द्यावा ना.
असं नाही. चला भाऊ काही नाही ते काका बरोबर तुम्हाला म्हणा, बरोबर बरोबर बरोबर
आपण बोलायला म्हणजे तुला लगेच सांगते, तुला पाचशे जास्त देस भाऊ, पण पैसा नाही होणार पाचशे तर तू काय नाही
काका. देखा मला बहिणी लिहिना कोठे बी लिहिना माल ना बोलते देणार पुढे कोठे बी का बाबा एवढं बी लोक अनाडी किंवा तुम्ही अनाडी नाही, माल ना मोल कुठे बी देणार पुढे.
पैसा तिने पाना
चांगल्या वस्तूला पैसा राहत. पेढा पेढाच म्हणा, भजी भजीच म्हणा बाबा.
छत्तीस हजार रुपये ले होऊन त्याला मोठं चांगलं जाऊ द्या मग
तर गुडगाव नाही पंढरपूर बाबा.
सदोतीस
काय बाबा मोठा
नाही मग आता तुम्ही इच्छा नाही मग काय
नाही रे, नोट नका दूर आहे जमीन आता करले ना व्यवहार.
नाही ना म्हणे की दादी
शेतकरी लोक आहेत ना,
नाही नाही, छत्तीस हजार
गेल्यावाला नाही
कर ना तुम्ही. काय तुम्ही इथला भाव काय राहणार?
रुपये सांगून कशाला कशाला पैसा देणे?
त्रेचाळीसला नाही आज कमा मोठा आणायचा.
किती वेळ सांगितलं तुम्ही?
छत्तीस हजार रुपये सांगून दिले ना, पैसे तर पाहिजे
त्रेचाळीसला
व्यवस्थित सांग तुम्ही, व्यवस्थित
द्यायला.
गेला का?
बोल.
त्रेचाळीसला त्रेचाळीसला
त्या पंचेचाळीस सांगा.
आता काय नको सांगू.
त्रेचाळीसला
जाऊ द्या, काही भाव नाही जाऊ द्या, तुम्ही काही द्यावा नाही, काही राग नाही.
काही राग नाही.
काय बजेट
अरे हो अंगी यावा रेले काय तुम्ही तुम्ही लय नोटला
करा हे जमीन दादा, करे कर दे लय हो लय नोट द्या कर
द्या नोट द्या हो.
छत्तीस हजार का
दे रे मारे
द्या हो नोट द्या.
मना दिला ना तू बैल दिला ना.
दे दे दे
छत्तीस छत्तीस काय बोलला ना, मालला दिला ना आपण पैसा.
हो द्या द्या बोल
हो शेतकरी आशा राहा.
मग
बोलू दे.
प्रत्येकले आशा राहस.
शेतकरी
तुमले बी आशा आहे की दोन पैसा कम मा तुमले भेटायला पाहिजे, त्यातले बी आशा दोन पैसा जास्त भेट
हा.
दोन्ही आशा
भेटायला पाहिजे असं करी घ्या व्यवस्थित.
आशा काही पुरी होत नाही आशा.
हा, कोणी आशा पुरी होईल नाही आहे. लिहा तरी एक दोन हजार तिकडे तिकडे काय.
राम राम
राम राम घालणार बाबा.
बैल पण चांगला आहे.
राम राम.
भाऊ, आमना गाव.